नमस्कार सुवर्णयुग मधील तुम्हाला सर्वांचं मी स्वागत करतो आणि ह्या जिजुरी गडावरील महाप्रसादाचं वाटप आहे हे फ्री मध्ये दिला जातो त्या खंडोबा रायाचा आशीर्वाद त्या भावी भक्तांना भरपूर आहे आणि यांना भी भरपूर आहे आज मी या ठिकाणी जे ज्या ठिकाणी अन्नदान होतं त्या ठिकाणी मी आलेलो आहे है, आता यांच्या काही दोन गोष्टी तुमच्याबरोबर पोहोचवण्याचा मी खूप प्रयत्न करतो दोरचे सहा दिवसामध्ये पाच दिवस कमीत कमी दहा एक हजार लोक जेवतात दिवसाला आणि शेवटच्या दिवशी पन्नास ते साठ हजार लोक जेवतात मग आम्ही वेगवेगळे वेग उपक्रम करतो हे जय मल्हार प्रतिष्ठान हे मंडळ आहे पुजारी समा पूजारी वर्गाचं हे गेले चोवीस वर्ष पूर्ण झालेले आता तर पुढच्या वर्षी पंचवीस वर्ष चालू आहे तर दररोज म्हणजे दररोज लोकांना दहा एक हजार लोकांना जेवण होतं म्हणजे कमीत कमी बासुंदी पुरी गुलाबजाम श्रीखंड जिलबी लापशी ह्याप्रमाणे जेवण असतं आमचं शेवटच्या दिवशी कमी कमी साठ साठ ते सत्तर हजार लोक जेवतात शेवटच्या दिवशी बाजरीची भाकरी वांग्याची भाजी सार भात बुंदी या जेवण असं तीन दिवसाला फुलांचं डेकोरेशन असं मंदिरामध्ये होम हवन असतं लाइटिंगचं लाईट लाइटिंगचं डेकोरेशन केलं ला जातं असा सर्व उत्सव जे म्हणणार रान छत्रपती सण हे सर्व मंडळ बाळकृष्ण दगडबा दिडबाई खंडोबा देवाचे पुजारी या खंडोबा नवसाला पावणारं हे कुलदैवत आहे महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जिजुरी खंडोबाचा हा उत्सव चालू आहे मल्हारी मार्तंडाचा उत्सव ज्या दिवशी खंडेरा मल्ली मल मल्हारी मारतंडानी अवतार घेतलेला आहे खंडेरायाचा आणि मणी आणि मल्ल दैत्यांशी युद्ध केलं त्या युद्धामध्ये त्यांचं खंडन केलं म्हणून नाव पडलं खंडोबा या प्रत्यर्थ हा उत्सव इथं साजरा केला जातो पुजाऱ्यांच्या वतीने त्याच्यामध्ये आम्ही पुजारी बांधव आहेत त्या पुजारी बांधवांचा सहा दिवस हा उत्सव साजरा केला जात असतो त्या प्रत्यर्थ भाविकांना अन्नदान ठेवलं जात रोज रोज दहा हजार जेवतात आणि शेवटच्या दिवशी वांग्याचं भरीत कांद्याची पात बाजरीची भाकरी हा देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय सर्व भाविकांना महाप्रसाद असतो एक लाख भाविक त्या दिवशी जेवतात यात्रे दिवशी शनिवारी चंपा देवाची यात्रा आहे त्या यात्रे दिवशी